ही गावच बबन दादाचं आहे. आम्हाला कमळाशिवाय सफरचंद शिवाय काय दिसायचा विषय नाही आमचा. आम्हाला माहित बी नाही काय आहे दुसरं ते.
दूध पाजल ते आई.
बर.
बबन दादा, बालूकाका आणि शिवानाना ह्यांचं वारं सध्या चालू आहे आणि तेच ही निवडून येणार.
हां. बर बर.
आताचे जे नवीन पुढारी आहेत, काहीतर भूलथापा सांगून दहा पंधरा दिवस येऊन मतं मिळवून निघून जातात. असंच विधानसभेला अं, एक बामटा वाळूचोर काहीतर भूलथापा घेऊन इथं मतं घेऊन गेला आणि त्याचा परिणाम आम्ही बघतोय.
कधी पण अर्ध्या रात्री कधी पण कॉल करा, पाचव्या मिनिटाला मुन्ना राजे मोरे हजर असतील त्या गोष्टीसाठी. तुमचं काही पण काम असू द्या,
बर.
त्यामुळे मुन्ना राजेशिवाय पर्याय नाही.
माझं नाव आहे अभिषेक पवार आणि तुम्ही पाहताय E T V news twenty four. सध्या सर्वत्रच जिल्हा परिषद निवडणुकीची रणधुमाळी सुरू आहे. याच रणधुमाळीमध्ये आपण सध्या madha तालुक्यातील उपळाई बुद्रुक जिल्हा परिषद गटामध्ये आलेलो आहोत आणि येथील नागरिकांकडून आपण त्यांच्या मनात कोण आहे आणि जनतेचा कौल जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. मी सध्या सोलंकरवाडीमध्ये आहे आणि माझ्यासोबत गाव सोबत गावाचे नागरिक आहेत. आपण त्यांच्याकडून जाणून घेऊयात की नेमकं त्यांचा कौल कोणाकडे आहे. नमस्कार आजोबा, नाव काय आपलं?
नमस्कार. दशरथ भीमराव शेंडगे.
काय उपळा जिल्हा परिषद गटामध्ये कोणाचा वार आहे? काय वाटतंय, कोण येईल, काय यंदा कोण बसेल?
मुन्नाराजे
बर.
आणि ती गिड्डे मॅडम.
बर.
हा.
काय कशामुळे म्हणणार नाराज आहे काय?
मुन्नाराजे म्हणजे काकाचं कामकाजच तसं नाही ते.
बर. कामं केलीत का?
हा, रस्ता बाबा शाळा केली, ते शाळा पडू नाही द्या, मुलं राहते बसायला.
बर.
हा, रस्त्याचं काम कसं आहे. मुन्ना राजाला आम्ही अजून एक काम कसं मागितले, ते म्हणले इलेक्शन झाली करू.
बर.
हा.
त्यामुळे मुन्ना नाराज आहे का यंदा?
हा, मुन्ना राजाला इथं लेड येणार सोलंकरवाडीत.
बर.
हा.
चालतंय. तुमचं नाव काय मामा?
नवनाथ शेंडगे.
काय वाटतंय, काय एक ज्येष्ठ म्हणून काय वाटतंय की कोणाच्या बाजून तुमचं काय मत कोणाला आहे, तुम्हाला काय यंदा?
नाही, आमचं मत म्हणजे कसं ते आम्हाला म्हणजे शिवनानाशिवाय ना बालूकाकाशिवाय आधार नाही ना दुसरा कुठला.
बर.
आम्ही त्यांच्याशिवाय काहीच करू शकत नाही आणि आम्ही दुसरीकडे जाऊ बी शकत नाही. त्यांची आमची ओळख बी नाही आणि पाळख बी नाही, त्याच्यामुळे त्यांच्या आधाराशिवाय आमचं काय चालत बी नाही.
बर.
हां.
यंदा काय मग?
यंदा काय आपलं ती काकाला म्हणजे मुन्ना राजाला सोडून चालत नाही ना.
बर.
हम्म.
मुन्ना राजेच का म्हणजे का असं नेमकं?
का म्हणजे आम्हाला पक्ष न बघता कुठला, आम्हाला कामाचा माणूसच महत्वाचा आहे ना.
हा. बर.
आणि आम्हाला उठले बसले त्यांच्यापाशी जावं लागतंय.
बर बर.
त्या आरकुळ किरकोळ जी काम आहे त्यांच्यापाशी सांग सांगावं लागते, ती ते आपली सॉल्व करते ती.
करतील का सॉल्व?
हां.
त्यामुळे यंदा मुन्ना राजेंना मत का?
हा, मुन्ना राजांनाच.
आपलं नाव काय?
नमस्कार, मी अक्षय बांगिरे.
बर, एक तरुण म्हणून काय वाटतंय की कोणाला पाठिंबा देणार उपळा जिल्हा परिषद गटामध्ये यंदा?
तरुण म्हणजे उपळाई गटामध्ये अं, क्रांतीवीर परिवार हा गोरगरिबासाठी झटणारा परिवार आहे. क्रांतीवीर परिवारामधील मुन्नाराजे असतील, स- शंभूबाई असतील, काका असतील, हे गरिबांसाठी कुठलंही काम करण्यासाठी कटिबद्ध आहेत. आता आता जे जे नवीन पुढारी आहेत, काहीतर भूलथापा सांगून दहा पंधरा दिवस येऊन मतं मिळवून निघून जातात. असंच विधानसभेला अं, एक बामटा वाळूचोर काहीतर भूलथापा घेऊन इथं मतं घेऊन गेला आणि त्याचा परिणाम आम्ही बघतोय. दीड वर्षामध्ये सोलंकरवाडीमध्ये ते एकदाही फिरकलेला नाही आणि कुठलंही विकास काम केलेलं नाही त्यांनी. आणि क्रांतीवीर परिवार हा कधीही कुठल्याही निमेराचा जरी फोन केला तरी गोरगरिबांसाठी कधीही कॉलवर येऊन कुठलंही कार्य करून जातात. त्यामुळे क्रांतीवीर परिवारावर आमचं आत पहिलं बी प्रेम होतं, इथून पुढे बी राहणार आणि आताही तेवढंच प्रेम आहे.
आमदार साहेब गावात आले नाही म्हणताय तुम्ही?
आमदार साहेब दीड वर्षात आलाच नाही, त्याला मी बघितलंच नाही कसलाय ती.
आणि ती भीती गावाला काय गावानं आमदार कामं केलेत का?
त्यालाच निधी लोक देत नाही, वर्ण येत नाही, ती आम्हाला काय देणार आहे?
बर, त्यामुळे यंदा काय मग मुन्ना राजेच.
यंदा कमळ हे फुललेलंच आहे, फक्त गुलालच उधळायला राहिलेला आहे. त्यामुळे मुन्ना राजे फिक्स पाच हजार मताने येणार आहे, मी गॅरंटी देतो.
नाव काय आपलं?
आबा भाऊ मोठे.
काय काय वाटतंय, काय आहे जिल्हा उपळाई जिल्हा परिषद गटामध्ये काय आहे? कोणाचं वार आहे काय?
सांगतो की
बोला.
दूध पाजल ते आई.
बर
बबन दादा, बालूकाका आणि शिवानाना
बर हा
ह्यांचं वारं सध्या चालू आहे आणि तेच निवडून येणार.
बर बर.
दूध पाजल ते आई म्हणल्यानंतर तीच की.
म्हणजे काय सगळं देखरेख सर्व?
आणि देखरेख करते ती, गावातली पूर्ण कामं करत केलेली ती आणि अजून इथून करणार आहे ती.
बर,
हा,
त्यामुळे यंदा मत मग कमळालाच का?
हा, अहो ठरलेलं येण्यातच आहे ना.
ठरलेलंच आहे का?
हा, अहो कुणी दहा हजार दिलं, कोणी पन्नास हजार, त्याचा आम्हाला काय फायदा नाही.
बर बर,
फक्त आमच्या कामाचा आम्हाला फायदा, पूर्ण गावाच्या कामाचा झाला पाहिजे.
बरोबर आहे.
हा, एकट्यासाठी करून काय उपयोग आहे? सगळ्याचा फायदा पाहिजे. कारण मला दहा हजार रुपये दिले, पन्नास हजार दिले म्हणून मी घ्यायचं ते आपल्याला नाही चालत.
हम्म,
काम झालं तर पूर्ण गावाचं काम हवं, गोरगरिबाची कामं व्हावी, एवढंच फक्त, बाकी काय नाही.
हम्म.
झालं एवढंच.
चालते.
हा,
मग यंदा मुन्ना राजे फिक्स.
अहो ठरलेलं की नाही तसं आहे म्हणलं तर काय अडचण नाही.
अजून पण ज्येष्ठ नागरिक आहेत माझ्यासोबत. नमस्कार मामा, नाव का आपलं?
माझं नाव येताळा भीमराव माळी.
पुढं बघा तिकडे कॅमेऱ्याकडे.
आम्ही राहणार सोलंकरवाडी.
बर
आमचे बालकाका शिवनाना यांच्यावर पूर्ण विश्वास आहे आणि बबनदा त्यांचे नेते, त्यांच्यावर आमचं पूर्ण आहे.
बर, हां
त्यांनी आतापर्यंत वाडीमध्ये भयंकर काम केले ती.
बर, कामं केलेत का?
हो, आणि इथून पुढे काम करायचं त्यांना द्यावी अशी आमची अपेक्षा आहे.
बर बर. त्यांनी बालकोक असतील, बबनदादा असतील, त्यांनी आपल्या गावासाठी कामं केले म्हणून त्यांच्या मागे तुम्ही आता थांबणार.
हो हो, थांबणार की.
मुन्ना राजांच्या करते यंदा.
मुन्नाराजे मोरे, शंभूराजे मोरे, नानासाठी आमचं काय अडचण नाही.
बर,
आम्ही त्यांच्यासाठी प्रचार करणार, आम्ही त्यांच्यासाठी मत देणार.
माझ्यासोबत तरुण वर्ग पण आहे.
आपलं नाव काय?
बिरुदेव मोठे माझं नाव आहे. मी सोलंकरवाडी गावचा रहिवासी आहे. आता या गावामध्ये
थांबा, काय वाटतंय, काय एक तरुण म्हणून कोणाला पाठिंबा देत चाल, काय म्हणजे काय वाटतं तुम्हाला तरुण म्हणून कोणाच्या मागे उभं राहावं?
आता सध्या तर सगळ्या गावातील तरुण वर्ग संपूर्ण भारतीय जनता पक्षाच्या पाठीमागे उभा आहे, कारण की त्यांच्या योजना ज्या आहेत त्या भरपूर योजना आहेत.
बर
पूर्ण बदल होऊन सगळ्या योजना नव्याने सुरू केलेल्या आहेत.
बर बर
आणि ह्याच्या आधी सुद्धा आमच्या तालुक्याचे आमदार असतील बबनदादा, जिल्हा परिषदेचे शंभूभाई असतील, मुन्नाराजे असतील, इकडले आरणचे सुपुत्र शिवाजीराजे कांबळे असतील, यांनी सुद्धा भरपूर कामं केलेली आहेत या भागामध्ये.
बर
त्यामुळे विषय येत नाही येतं की वारं कोणाचा आहे, वारं वगैरे तसला काय प्रकार नसतो.
बर
फक्त इथं ज्यांनी कामं चांगली केली ते त्यांनाच फक्त हाता हाताच्या तळ हातावर जपलं जातं, दुसरं काय नाही.
यंदा काय आपलं ठरलं मग आता?
यंदा फक्त भारतीय जनता पार्टी, कमळ.
कमळ. नमस्कार मामा, नाव काय आपलं?
तुकाराम बांगिरे.
बर, काय वाटतंय उपळा जिल्हा परिषद गटामध्ये कोणाचा वार आहे काय?
उपळाई गटातलं कोण उभा आहे आणि कोण त्याचं ते चित्र कोणाचं आहे, फक्त आम्हाला इथं बालूकाकानं रस्ताही काढून दिलेला आहे.
हा बर बर.
आड अडचणीला बालूकाका येऊन उभा राहत आहे, याच्यामुळं आम्हाला काही समजत नाही.
बालूकाकांचे चिरंजीवांच्या घरचे आज उभारले आहेत.
सांगितलं ते, हा सांगितलं,
हा, काय यंदा काय मग काय ठरलंय आपलं सगळं?
तीच करायचं. ज्याची जी आई दूध पाजते तिचंच काम करायचं.
बर,
ज्याचं दूध पाजित नाही तिला काय त्या वैरण तरी टाकून आणि काय त्याचा उपयोग आहे का?
बरोबर.
तर मतदान
मुन्ना राजेंनाच.
हा.
नमस्कार, आपलं नाव काय?
दिनेश भारत गलांडे.
काय एक तरुण म्हणून काय वाटतं की उपळा जिल्हा परिषद गटामध्ये कोणाला पाठिंबा द्यावा, कोणा कोण आहे आपला?
तरुण तडफदार नेतृत्व म्हणलं मुन्नाराजे मोरे.
बर,
हम्म.
मुन्ना राजेच का?
मुन्नाराजे कामच ते करतात ना.
बर
हां, त्याच्यामुळे आमचं मत मुन्नाराजे मोरे यांनाच आहे, त्यात काय वाद नाही. बाकीचं कोणी आलं गेलं त्याच्याशी आम्हाला काय घेणं देणं नाही.
बर.
जे काय आम्ही करेल ते एक ठाम मत कमळाला शिक्का, मुन्नाराजे मोरे.
सोबत सोलंकरवाडी येथील एक शेतकरी आहेत, आपण त्यांच्याकडूनही त्यांची भावना जाणून घेऊयात. नमस्कार मामा, या. काय नाव काय आपलं?
माझं नाव कुंडलिक बांदास बांगिरे.
बर, काय वाटतंय उपळा जिल्हा परिषद गटामध्ये कोण येईल यंदा, काय कोण बसेल काय?
मुन्ना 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 मोरे.
बर, मुन्ना राजेश का? काय सगळेजण मुन्नाच म्हणतात, कशामुळे?
शे आमचा नेताच आहे इथला वाडीचा.
बर, गावातली कामं कोण करते, काय कसं काय?
भया बी त्यांचा भाऊ बी थोरला करतो, काका बी करते आणि मुन्ना बी आहे.
बर,
जे सांगेल ते काम कुठलं नाही म्हणत नाही,
सगळी कामं करतात.
सगळे कामं करतो. कुठले बी असू द्या, दवाखान्याचं असू द्या, कशाचं असू द्या.
अडचणीला कोण मदत करते, काय कोणता नेता?
भया तर थोरला भाऊ त्यांचा.
बर,
हम्म.
सांगेल ते की म्हणणार जावा तिथं, तुम्ही मला फोन लावा, मी फोन लावतो साहेबाला, असं बोलते.
माझ्यासोबत शेतकरी वर्ग आहेत, आपण त्यांच्याकडून जाऊन की त्यांचं जनमत काय, त्यांची भावना काय. नमस्कार मामा,
नमस्कार.
काय म्हणता, नाव काय आपलं?
बाळासाहेब पांडुरंग भांगिरे.
बर, काय वाटतंय काय यंदा उपळा जिल्हा परिषद गटामध्ये यंदा कोण बसेल काय?
काय नाही, कमळ आणि सफरचंद.
बर, कशामुळं काय?
कशामुळे म्हणजे त्या उमेदवाराची क्रेज आहे, कामं करतात लोकांची.
बर,
आणि दुसरं म्हणजे बबनदादाची पार्टी माणसं आहे ती, ही गावच बबनदादाच आहे. आम्हाला कमळाशिवाय सफरचंद शिवाय काय दिसायचा विषय नाही आमचा, आम्हाला माहीत बी नाही काय आहे दुसरं ते.
गावात कामच कोणी भाऊ दादानेच केली का मग?
दादाने सगळे जी काय काम जाईल ती दादानं काय दिलेलं, जी काय असेल ती दादानं केलेलं आहे इथं. आणि पहिल्यापासून दादाच गाव आहे, त्याच्यामुळे इथं आम्हाला दुसऱ्या दिसायचा विषय नाही, आम्ही विचारच करत नाही कधी दुसऱ्या गोष्टीचा.
मुन्ना राजाविषयी काय तुमचं मत काय?
मुन्ना राजेचा असं आहे, त्यांचं तरुण गँग जी क्रेज आहे त्यांची, त्याच्यामुळं त्यांचं काय म्हणजे बोलायचंच काम नाही.
बर
माझ्या अंदाजानुसार तर ह्या आपल्या madha तालुका जिल्हा परिषदेत ती नंबर एक न सीट येईल असं म्हणजे आता सध्याची परिस्थिती आहे.
बर,
आणि कामं बिमं करत आम्ही सगळे हे करतोय, म्हणजे काय काळजीच नाही निवडून यायची.
राजे फिक्स म्हणायचं मुन्ना.
हा, आणि बा काय झालेलं आहे कमळाला ती हे ज लाडकी बहिणीचे पैसे बिशे मिळते ते पन्नास टक्के बाया म्हणले अजिबात बोलायचं ना, आम्ही कमळाला मत टाकणार आहे.
हा बर बर बर.
हा, म्हणजे सांगायची भानगडच नाही म्हणली इकडे, दुसरं त्यांना वाटलं आम्ही काय दुसरं सांगायला आलो काही, हे हे काय हे राहील नाही म्हणली, इकडे कमळाला मत आहे,
लाडक्या बहिणीचाही पाठिंबा कमळाला आहे म्हणा, तुमचाही.
कमळाला पाठिंबा आहे आमचा. म्हणजे काय पैसे बिशे खात्यावर पडते ते सगळे काम चालू आहे, काम करत असताना पैसे मिळायला लागले, कुठं बघत बसता.
बर बर, बरोबर आहे.
हे कमळात बदल झाला लोकांचा, पहिल्यासारखं राहिलेला नाही, कमळाला मध्ये यायचं.
बाळासाहेब दत्तात्रय पांढरे.
बर, काय वाटतं यंदा उपळा जिल्हा परिषद गटामध्ये कोणाचा वार आहे काय?
राजकारणाचा इतका आपलं हे नाही, पण आमचं घरातलं घर असल्यामुळं मुन्ना, त्यामुळं आम्ही त्यांच्या ह्या शब्दाच्या मागे जाणार.
कोणाच्या?
बाकी मुन्ना मोरे आणि आम्हाला बाकीचं काय विचारायची गरज नाही, कोण कुठला काय.
कशामुळे मुन्ना मोरे?
आमचं संबंध तसं आहेत की जी काकाने आमच्यासाठी काही केलं आयुष्याचं, त्यामुळे आम्ही काकाच्या घराला सोडूच शकत नाही.
बर बर,
आम्हाला राजकारण बघायला नाही, आमचं घर आहे ती.
घर आहे का, त्यामुळे मुन्ना मोरेच.
हां हा मुन्नाच.
अनिकेत नागटिळक.
काय एक तरुण म्हणून काय वाटतं तुम्हाला की उपळाई जिल्हा परिषद गटामध्ये यंदा काय कोणाचा वार आहे आणि तुमचा पाठिंबा कोणाला आहे?
फक्त मुन्नाराजे मोरे एकमेव माणूस,
मुन्ना राजेच का?
कामाचा माणूस आहे. आजपर्यंत जे काय केलंय ते वरून दादाच्या मार्फत रणजित भाई असतील, शंभूभाई, मुन्नाराजे बोलेल ते शब्दाचा माणसाने कुठला जरी श- कामाचा विषय मानला तर शंभर टक्के खात्री आहे कामाची.
बर, हा, काम तेच करून देतो का?
शंभर टक्के. कधी पण अर्ध्या रात्री कधी पण कॉल करा, पाचव्या मिनिटाला मुन्नाराजे मोरे हजर असतील त्या गोष्टीसाठी. तुमचं काही पण काम असू द्या.
बरं बरं.
त्यामुळे मुन्नाराजेशिवाय पर्याय नाही.
आपलं नाव काय?
अनिल शेंडगे.
का वाटते कोण बसल यंदा उपळा जिल्हा परिषद गटामध्ये?
कमळ.
कमळ कशामुळं काय?
लोकांचा विकास, तरुणांना जरा थोडं सहकार्य करावं ही विनंती की कमळ निवडून दिल्यावर सगळ्यांचा विकास होतो
बर.
आणि तालुक्यात कमळच निवडून द्यावं लोकांनी आणि तरुण पिढीनं भरपूर साथ द्यावी असं मला वाटतं.
मुन्नाराजे मोरे प्रतिनिधी करताय, त्यांच्या घरचे उभारलेले आहेत, कसं बघता त्या गोष्टीला तुम्ही?
त्यांना निवडून त्यांना निवडून द्यावं लोकांनी, ही आमची भावना आहे.
मुन्नाराजेबद्दल मत काय? बर.
का तर विकास करण्यासाठी कमळ निवडून ही madha तालुक्यातनं सगळ्यांनी द्यावं ही विनंती.
नाव काय आपलं?
उमेश मोरे.
का वाटतं यंदा वार कोणाचा आहे उपळा जिल्हा परिषद गटामध्ये?
एकच झलक, मुन्ना मालक, मुन्नाराजे मोरे ओनली. कारण आदरणीय बबनदादा शिंदे यांच्या मार्फतून सोलंकरवाडी गावात सब पाच एम ट्रान्सफॉर्मर्स काम झाले आणि शंभूराजे मोरे यांच्या ह्यातून आक- पाण्याचा जे प्रलंबित प्रश्न असणार होता तो शंभूराजे मोरे यांनी सोडवला आणि दुसरा वीज जिव्हाळ्याचा प्रश्न असणारा आमचा पाझर तलाव तेही जोडण्याचं आश्वासन शंभूराजे मोरे आणि मुन्नाराजे मोरे आणि क्रांतीवीर भालूकाका यांच्या अ, नियोजनातून होणार आहे.
बर.
आणि सोलंकरवाडी आणि बावी हे एक कुटुंब आहे अशा असंच त्यांचे समजून ही च- आमच्या सोलंकरवाडी गावावर त्यांचं पूर्ण लक्ष आहे आणि घरातल्यासारखं प्रत्येकाला प्रेम आणि जिव्हाळा देतात आणि काम कामं करणार कोणतंही काम असू द्या, जे कोर्टात आणि जे होत नाही ते काम काका स्वतः उभं राहून करून घेतात. रस्त्याचा असणारा प्रश्न आणि विजेचा असणारा प्रश्न हे अ, शंभूराजे मोरे आणि काकांनी रस्त्याचा असे दोन्ही प्रश्न अत्यंत गंभीर आणि तिसरा पाण्याचाही न संपणारा विषय हे आम्ही स- शंभूराजे यांच्या मार्गदर्शनातून संपलेला आहे आणि पाण्याचा मार्ग मोकळा झाला आहे. आणि दुसरा म्हणजे पाझर तलाव जोडण्याचा गलांडी ती पण पूर्णत्वाकडे वाटचाल चालू आहे त्याची.
बर. यंदा कमळ फिक्स.
त्यामुळे यंदा कमळ फिक्स, मुन्नाराजे मोरे ओनली.